नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मेथी मटर मलाई. अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवली आहे मी. तर याच्यामध्ये काजूची पेस्ट न वापरता मी त्याला ऑप्शन म्हणून मी शेंगदाणे वापरले. तर या पद्धतीने पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपल्याकडे घरगुती जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी ही रेसिपी बनवलेली आहे. तर सर्वात आधी मेथी स्वच्छ धुवून मी ती बारीक चॉप करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये साधारणतः पाव वाटी इतके शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान असे खमंग भाजले की त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे इतकी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी इतके पांढरे तीळ घेतलेत आणि हे सर्व मिश्रण छान भाजून घेतले. त्यानंतर 1 मिनिट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये 5 ते 6 मिरे आहेत आणि 2 चमचे धने आहेत आणि 2 सुक्या लाल मिरच्या आहेत, तर ते घेतलेत. आणि आता हे सर्व जे मिश्रण आहे तर ते छान असं खमंग भाजून घ्यायचं. एक 2-3 मिनिट आपल्याला हे सर्व मिश्रण जे आहे तर ते एकत्रपणे भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे तर एकदम बारीक करायची. बारीक गॅसवरच आपल्याला ह्या सर्व मसाला आहे तर तो भाजून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एक छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण ॲड करून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि स्मूथ अशी कन्सिस्टन्सी असलेली एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजून झालंय. आता त्याच कढईमध्ये मी साधारणतः एक 2-3 चमचे इतकं तेल घेतलंय. तेल छान गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेला लसूण, लसूण थोडासा जास्त वापरला आहे, त्याने फ्लेवर खूप छान येतो भाजीला. आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते छान परतून घेतले थोडासा रंग बदलेपर्यंत. आणि त्याच्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा आहे बारीक चिरलेला तर तो ॲड केला आहे आणि कांदा पण आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिट आपल्याला साधारणतः कांदा परतून होण्यासाठी लागतील. आणि कांदा परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिट आपल्याला टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवली आहे, त्यामुळे हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि त्यानंतर गॅस बारीक करून त्यावर झाकण ठेवून टोमॅटो थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर परत एकदा ते सर्व मिश्रण जे आहे तर ते छान एकत्र परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेत. आता जी मेथी आहे बारीक केलेली तर ती ॲड करायची आहे. आणि ह्या सर्व मिश्रणामध्ये मेथी एक 4-5 मिनिट परतून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं त्यामध्ये.
तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत हे सर्व जे मिश्रण आहे तर ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. कांदा आणि टोमॅटो हे सर्व मिश्रणामध्ये छान एकत्र एकजीव झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे आणि मीठही सगळीकडे लागलं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वाटाणा आहे तर तो मी वाफवून घेतला आहे. जर अगदी कवळ्या शेंगा असतील वाटाण्याच्या आणि दाणे कवळे असतील तर ते आपल्याला डायरेक्टली याच्या मिश्रणामध्ये ॲड केले आणि थोडंसं परतून थोडंसं वाफवलं तरी ते शिजले जातात. पण हे जे वाटाणे आहे तर अगदीच कोवळे नव्हते, त्यामुळे ते मी सेपरेटली थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतले होते. आणि आता या सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचेत, वाटाणे पण छान एकत्र मिक्स करून घ्यायचेत. आणि त्यानंतर या सर्व मिश्रणाला परत एकदा छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. 1-2 मिनिट आपल्याला ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर मेथी पण शिजायला हवी आहे, तर त्यासाठी आपल्याला ते थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही छान वाफ आली आहे. आणि आपल्याला हे परत एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे वाटण होतं सुरुवातीला आपण शेंगदाणे वगैरे भाजलेले, तर ते वाटण मी पाणी ॲड करून ते सर्व वाटलं होतं, त्याची पेस्ट केली होती. तर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी बारीक पेस्ट अशी केली आहे. आणि पेस्ट ॲड केल्यानंतर आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे तर ते छान एकजीव करायचे, एकत्र करून घ्यायचे परत एकदा. ही पेस्ट आहे तर ती सर्व मिश्रणामध्ये छान एकजीव झाली पाहिजे. आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मग मी जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यामध्ये ही पेस्ट बनवली त्यात थोडंसं पाणी ॲड केलं आणि तेच पाणी मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर बघू शकता छान अशी टेस्टी ही भाजी होते. जरी क्रीम नसेल तरी पण ही भाजी याच पद्धतीने बनवा तुम्ही, किंवा काजू नसेल टाकायचे तर शेंगदाणे वगैरे ॲड करून पण तुम्ही ही भाजी अतिशय टेस्टी होते ही भाजी. त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे सर्व मिश्रण आहे तर ते छान एकदा परत परतून घेते. आणि सर्वात शेवटी थोडंसं पनीर होतं आणि त्यामध्ये थोडं दूध ॲड केलं आणि त्याची एक पेस्ट केली होती. ऑप्शनल आहे, जर क्रीम असेल तर क्रीम ॲड केली तरी पण चालेल किंवा नाही केली तरी पण अशीच ही भाजी छान लागते. तर हे मिश्रण ॲड केलं की ते परत एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने अगदी खूप जास्त मसाले पण वापरलेले नाही आहे त्याला, फक्त याच्यामध्ये मिरं टाकलेलं आहे खडे मसाल्यामध्ये, बाकी जास्त मसाले वगैरे काही वापरलेले नाही आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे.
तर छान अशी परतून घेतली आहे. एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे आणि अगदी गरमागरम टेस्टी मेथी मटर मलाईची रेसिपी तयार आहे. अगदी लहान मुलांनाही फार आवडेल अशी रेसिपी आहे. खूप जास्त तिखट नाही आहे, खूप जास्त मसालेदार नाही आहे, त्यामुळे अगदी साधी सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता अतिशय टेस्टी आणि त्याचं टेक्स्चर पण अगदी छान झालं आहे. चवीला तर एकदम छान लागते. क्रीम नसेल, काजू नसतील पेस्ट करण्यासाठी तर तुम्ही अगदी साध्या सोप्या घरात अगदी शेंगदाणे तर अवेलेबल असतात प्रत्येकाकडेच, तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि मग अशी जे मी पनीरची पेस्ट केली होती तर ती शिल्लक होती, गार्निशिंगसाठी ठेवली होती मी, तर ती थोडीशी वरून टाकते मी. तर टेस्टी अशी मेथी मटर मलाईची रेसिपी तयार आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.